ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण श्रीअरविंद यांच्या एका महत्त्वाच्या विचारावर जरा खोलवर बोलणार आहोत. श्रद्धा, विश्वास आणि भरोसा याच नावाचा. तर आजचा आपला प्रयत्न हाच राहील की ह्या तीन संकल्पना नेमक्या काय आहेत आणि त्यांच्यात काय फरक आहे हे समजून घेणं.
हो, कारण हे शब्द आपण रोजच्या बोलण्यात वापरतो की नाही, श्रद्धा, विश्वास, भरोसा. पण श्रीअरविंद ज्या अर्थाने वापरतात तो जरा आध्यात्मिक आणि म्हणजे खोलवरचा आहे.
अगदी. तर सुरुवात करूया श्रद्धापासून.
श्रद्धा म्हणजे ईश्वराचं अस्तित्व आहे, त्याची बुद्धी, शक्ती, प्रेम, कृपा या सगळ्यावर जीवाला वाटणारी एक एक आंतरिक खात्री.
बरोबर, एक मूलभूत खात्री म्हणता येईल.
जी.
म्हणजे ही फक्त डोक्याने मान्य केलेली गोष्ट नाहीये, तर ती अगदी आतून येते, हृदयापासून. आणि मला वाटतं हे महत्वाचं आहे की ही इतर दोन गोष्टींचा पाया आहे.
अच्छा, पाया आहे हा महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे जणू काही ही जमीन आहे आणि त्यावर विश्वास आणि भरोसा या इमारती उभ्या आहेत. श्रीअरविंद यांच्या विचारानुसार तरी श्रद्धेशिवाय पुढचं काही शक्य नाही.
बरोबर. मग या पायावर पुढची पायरी येते विश्वास, म्हणजे कॉन्फिडन्स. तर विश्वास म्हणजे काय? स्रोतात कसं समजावलंय? विश्वास म्हणजे अशी खात्री की आपण देवाला अगदी प्रामाणिकपणे हाक मारली तर तो ऐकणार, मदत करणार आणि मुख्य म्हणजे जे काही होईल ना ते आपल्या भल्यासाठीच असेल.
अगदी. इथे बघा, श्रद्धेपेक्षा थोडा वेगळा पैलू आहे. श्रद्धेमध्ये देवाच्या अस्तित्वाची खात्री आहे.
हो.
तर विश्वासामध्ये देव काय करेल यावर भर आहे. म्हणजे तो प्रतिसाद देईल आणि त्याचा हेतू चांगला असेल, आपल्या कल्याणाचा असेल.
भल्यासाठीच करेल हे वाक्य महत्वाचं वाटतं इथे.
हो ना, कारण अनेकदा गोष्टी आपल्याला कठीण वाटू शकतात, त्रासदायक वाटू शकतात, पण त्यामागेही काहीतरी चांगलं आहे ही खात्री म्हणजे विश्वास. हा श्रद्धेचाच एक काय म्हणू सक्रिय भाग आहे, ज्यात आपण देवाकडून प्रतिसादाची अपेक्षा करतो.
अच्छा, म्हणजे देवाच्या कृतीवर आणि त्याच्या चांगल्या हेतूवरचा विश्वास. आता तिसरी संकल्पना, भरोसा, ट्रस्ट.
देवावर, त्याच्या मार्गदर्शनावर आणि संरक्षणावर आपलं मन आणि हृदय संपूर्णपणे विसंबून ठेवणं.
हं. इथे संपूर्णपणे हा शब्द खूप महत्वाचा आहे.
हं.
विश्वासामध्ये आपण मदतीची, चांगल्या हेतूची अपेक्षा करतो, पण भरोसा त्या पुढे जातो.
हो.
ही एक म्हणजे सततची स्थिती आहे. आता काय होईल, कसं होईल याची चिंता नाही करायची. स्वतःला पूर्णपणे देवाच्या हातात सोपवून द्यायचं.
म्हणजे एक प्रकारची शरणागती.
अगदी अगदी. ती एक प्रकारची शरणागतीच आहे, जिथे आपण कर्तेपणा स्वतःकडे ठेवत नाही, सगळं त्याच्यावर सोपवतो. त्याच्या मार्गदर्शनावर, संरक्षणावर पूर्णपणे अवलंबून राहतो. ही अवलंबून राहण्याची जी भावना आहे ना, ती विश्वासापेक्षा जास्त व्यापक आहे.
बरं, तर आपण आता या तिन्ही संकल्पना थोडक्यात पुन्हा मांडूया, म्हणजे अजून स्पष्ट होईल.
हो, चालेल.
श्रद्धा म्हणजे देवाबद्दलची मूळ खात्री, त्याच्या अस्तित्वाची, गुणांची. हा पाया झाला. विश्वास म्हणजे देव आपली हाक ऐकेल, मदत करेल आणि जे करेल ते भल्यासाठीच असेल ही खात्री. प्रतिसादावर आणि हेतूवर भर. आणि भरोसा म्हणजे देवाच्या मार्गदर्शनावर आणि संरक्षणावर पूर्णपणे अवलंबून राहणं. एक प्रकारची शरणागती.
अगदी बरोबर. आणि हे पण लक्षात ठेवायला हवं की विश्वास आणि भरोसा हे दोन्ही श्रद्धेतूनच येतात. म्हणजे श्रद्धेचीच ती रूपं आहेत किंवा पैलू आहेत.
ते एकमेकांना पूरक आहेत, पण त्यांच्यात सूक्ष्म फरक आहेत.
हो, आणि हे फरक महत्वाचे आहेत. आपल्या आध्यात्मिक प्रवासात तर आहेतच, पण खरं तर रोजच्या जगण्यात सुद्धा याचा विचार करता येतो.
खरंच की, हे बारकावे खूप विचार करण्यासारखे आहेत.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.